राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांच्या सुनेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. वैष्णवी शशांक हगवणे असं आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचं नाव असून त्यांचं वय तेवीस इतकंच होतं. शुक्रवारी म्हणजेच सोळा मेला दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्यांनी आत्महत्या केली. या प्रकरणी बावधान पोलीस ठाण्यामध्ये वैष्णवीच्या सासरच्या लोकांवरती हुंड्यासाठी छळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. वैष्णवी यांचे वडील आनंद उर्फ साहेबराव कसपटे यांनी पोलिसात या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. वैष्णवीच्या सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केला आणि तिला क्रूर अशी वागणूक दिली, त्यामुळेच तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याचं या तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीचा पती Shashank हगवणे, सासू लता हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय. तर पती, सासू आणि नणंदेला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी हगवणे यांनी सोळा मेला घरात बेडरूमचा दरवाजा आतून बंद केला. काही वेळानंतर पती शशांक यांनी दरवाजा वाजवला. पतीने दरवाजा ठोठावला, पण तो न उघडल्यानं त्यांनी दार तोडलं. यानंतर पत्नीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं त्यांनी पाहिलं. यानंतर तातडीनं वैष्णवी यांना रुग्णालयात नेलं गेलं, परंतु त्याआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या सासरच्या लोकांवरती गंभीर आरोप केलेत. वैष्णवीच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी मुलीच्या घरच्यांकडून एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि एवढंच नाही तर सनीज वर्ल्ड या ठिकाणी लग्न करून देण्याच्या बोलीवरती मुलीशी लग्न करून दिलं, अशी धक्कादायक माहिती समोर आली. पण तरी सुद्धा हुंड्यासाठी मानसिक छळ आणि शारीरिक छळ केल्याची तक्रार दाखल केली आहे. तिला मारहाण केली आणि या होणाऱ्या त्रासामुळे तिने टोकाचं पाऊल उचलल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय. दरम्यान या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.